Hello friends, happy Sunday. तर मित्रांनो, लोहगाव पुण्याचा डी पी प्लॅन अठरा ऑक्टोबर रोजी मंजूर झाला आहे. तर या तुम्हाला येत्या पन्नास वर्षातील ही सर्वात गोड न्यूज मी तुम्हाला आज खास या व्हिडिओच्याद्वारे देत आहे. आपलाच मित्र Kiran Joshi, real estate advisor. तर मित्रांनो, इथले भविष्य आता वाढणार आहे. या प्रॉपर्टीच्या किमती आता निश्चितच वाढणार आहे. मित्रांनो, लोहगावमध्ये आज जे घर घेत आहेत ते आता उद्याचे विजेता ठरणार आहेत मित्रांनो. तर तुम्हाला रस्ते, गार्डन, कमर्शियल झोन सगळं सगळं मित्रांनो आता अपडेट झालेलं आहे. ही स्टेट गव्हर्नमेंटचा डी पी प्लॅन, जो डेव्हलपमेंट प्लॅन, तो आता मंजूर झालेला आहे मित्रांनो. आजचा निर्णय तुमचे उद्याचे भविष्य ठरवितो. लोहगावमध्ये तुमचे ड्रीम होम बुक करा मित्रांनो, कारण आता राईट टाईम आहे to invest. D P plan approval, future ready location, आता नाही तर कधीच नाही मित्रांनो. आता हीच खरी वेळ आहे मित्रांनो. रस्ते, गार्डन, कमर्शियल झोन, तो दोस्तों रस्ते, गार्डन, कमर्शियल झोन सब सब तैयार है दोस्तों. लोहेगांव का, पुणे का डीपी प्लान अठारह अक्टूबर को सैंक्शन हो गया दोस्तों. तो प्रॉपर्टी की वैल्यू अभी बढ़ने वाली है दोस्तों, ये बात पक्की. तो पुणे महानगरपालिकेचा विकास आराखड्याचा मस मसुदा मर्यादेत नऊ गावे वाढवलेली आहे मित्रांनो. लोणगाव, मुंढवा, केशरनगर, हडपसर, सातारा नाल, उंड्री, लामगाव, B R P V, Ambegaon, P T, Shivane, Uttamnagari. तर M R and T M R and T करार नाईन्टीन सिक्स्टी सिक्सच्या कलम दो सव्वीस अब्लिक वन अंतर्गत प्रकाशित प्रस्थापित भूवापर योजना प्राधिकरणाचा जो रेकॉर्ड प्रचलित असेल मित्रांनो, तो पाच हजार पाचशे हेक्टर क्षेत्र समाविष्ट आहे. त्यातील जे पंधरा टक्के जमीन त्यांनी राखीव ठेवलेले आहे वाहतुकीसाठी. तर मित्रांनो, या लोहगावचा विकासाचा वेग आता वाढेल. रस्ते, झोनिंग, रहिवासी क्षेत्र यासह सुव्यवस्था येण्याची शक्यता वाढली आहे. तर रिंग रोड जो आहे मित्रांनो यापूर्वीचा, तो पासष्ट मीटरचा, किती पासष्ट मीटरचा, तो जो लोहगाव मार्गावरून जातो त्याची कनेक्टिव्हिटी आता मी जो तुम्हाला सर्वे नंबर सांगतो ते अठरा चौदा बारा, तर तुम्हाला मित्रांनो त्याचे वेगवेगळे सर्वे नंबरवरून तो जातो आहे. तर अठरा चौदा बारा मीटर रिंग रोडला त्याची कनेक्टिव्हिटी आहे. आळंदी येथे नगर हायवे, शिवणे बॉम्बे हायवे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ही जी मी कनेक्टिव्हिटी सांगतोय ही जरा तुम्ही शांततेत ऐका. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वे नंबर जो आहे हा जो ॲक्च्युली डी पी जो रोड आहे तो आपला पवार वस्तीवरून जातो, तो तीस मीटरचा आहे, त्याला इंग् मराठीत म्हणतात पांदन रोड. त्यानंतर त्याचं जे सर्वे नंबर एकोणपन्नास चौऱ्याऐंशी शेहेचाळीस एकोणपन्नास आणि चौऱ्याऐंशी, तो डायमंड वॉटर पार्ककडनं मित्रांनो येतो आहे. आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो तुम्हाला त्यामध्ये play ground, temple, hospital, commercial, garden आणि स्कूल्स याच्यावर काही ठिकाणी आरक्षणच पडलेले मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आता जर तुम्हाला हीच खरी वेळ आहे बुकिंग घेण्याची, कारण की आता जमिनीचे रेट ट्रिमेंडस वाढतील. Thank you.